तुम्ही TCS, Infosys, Capgemini किंवा यासारख्या IT कंपनीजमध्ये जॉब करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रो, मध्यंतरी एक न्यूज ऐकली ज्यामध्ये 600 लोकांना इन्फोसिसने ले ऑफ दिला अशी बातमी होती. तुमचा जॉब किंवा तुमचाच नाही, कोणाचाही जॉब सरकारी सोडून कधीही जाऊ शकतो हे आपल्याला माहिती असायला हवं. तर आयुष्याच्या सुरुवातीला खूप साऱ्या लायबिलिटी वाढवण्यापेक्षा फायनान्शियल फ्रीडमकडं लक्ष दिलेलं ते केव्हाही चांगलं. आमचे एक गुंतवणूकदार, 24 लाखाचं पॅकेज होतं त्यांना, त्यांचा जॉब गेला आणि EMI भरायला सुद्धा प्रॉब्लेम झाले होते. आता त्यांचा जो पोर्टफोलिओ बनवलेला आहे त्याच्यामधनं फक्त वर्ष दीड वर्ष ते कसं तरी ढकलू शकतील. आता जर दुर्दैवाने या वर्षभरात जॉब नाही मिळाला तर जे घर आहे तेही विकण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळं जेव्हा तुम्ही आयुष्याच्या सुरुवातीला चांगल्या पॅकेजवरती लागता त्यावेळी खूप मोठं घर, खूप मोठी कार अशा सगळ्या लायबिलिटीज वाढवण्यापेक्षा स्वतःच्या फायनान्शियल फ्रीडमवरती लक्ष द्यावं आणि जेव्हा आपली कम्फर्ट झोन येईल आणि जॉब नसतानाही आपण घर अफोर्ड करू शकतो अशी परिस्थिती येईल त्यावेळी नक्कीच आपण घर घ्यावं किंवा कार घ्यावी. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme-related documents carefully.